म्हणजे maratha समाजाच्या तरुणांनी या योजनेअंतर्गत स्वतःचं बँकिंग क्षेत्रामधलं थोडीशी माहिती असणं गरजेचं आहे. जो व्यवसाय करू इच्छितात त्या व्यवसायाची माहिती त्यांना असणं गरजेचं आहे. त्यांनी सर्वप्रथम प्रमाणपत्र काढून ज्या व्यवसायाच्या संदर्भामध्ये जे आपले राष्ट्रीयकृत बँक आहेत तिथे खाते उघडणं, सर्वप्रथम तिथे ट्रान्झॅक्शन सुरू केलं पाहिजे.
आज आपल्यासोबत narendra Patil सर आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाचा तरुणांनी कशा पद्धतीने फायदा करता येईल. maratha समाजासाठी असलेली अण्णासाहेब पाटील महामंडळ आहे, तर त्याचा उपयोग कसा करता येईल, काय सांगाल सर?
राज्यामध्ये ज्या वेळेला कोपर्डीची घटना घडली आणि महाराष्ट्रामध्ये मोर्चे निघाले आणि ते शहरामध्ये पोचले, त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी maratha समाजाच्या विविध प्रश्नासंदर्भामध्ये त्या ठिकाणी काही योजना आणल्या. आरक्षण हा जरी मुद्दा असला तरी प्रत्यक्षामध्ये शैक्षणिक संस्था सारथी निर्माण केली, त्याच धर्तीवरती अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची पुनर्रचना केली. या महामंडळाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये 1 लाख maratha उद्योजक होण्याकरिता या ठिकाणी त्यांनी योजना तयार ठेवली. या योजनेअंतर्गत व्यवसाय करण्याकरिता बँकेमधून कर्ज आणि बँकेमधून घेतलेल्या कर्जावरचं व्याज हे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून दिलं जाईल, ही योजना आणली. सर्वप्रथम ही योजना कागदावरती होती, आमची नियुक्ती झाली, आम्ही महाराष्ट्रभर दौरे केले, maratha समाजामध्ये एक विश्वास निर्माण करून दिला, त्याचबरोबर बँकेमध्ये विश्वास निर्माण करून दिला आणि मग टप्प्याटप्प्यानं कर्ज वाटप त्या ठिकाणी झालं. आज परत एकदा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आलेले आहेत. आम्हाला विश्वास आहे की ह्या दोन्ही संस्थेला अजून भरीव निधी आणि अजून भरीव योजना या ठिकाणी मिळतील.
तरुणांनी सध्या सुरुवात करताना म्हणजे फाईल कशी करायची आणि काय सांगाल की त्याबद्दल कशा पद्धतीने नियोजन करतात?
खरं म्हणजे maratha समाजाच्या तरुणांनी या योजनेअंतर्गत स्वतःचं बँकिंग क्षेत्रामधलं थोडीशी माहिती असणं गरजेचं आहे. जो व्यवसाय करू इच्छितात त्या व्यवसायाची माहिती त्यांना असणं गरजेचं आहे. त्यांनी सर्वप्रथम प्रमाणपत्र काढून ज्या व्यवसायाच्या संदर्भामध्ये जे आपले राष्ट्रीयकृत बँक आहेत तिथे खाते उघडणं, सर्वप्रथम तिथे ट्रान्झॅक्शन सुरू केलं पाहिजे. आपलं यदाकदाचित सिबिल खराब असेल आणि चुकून आपल्याकडनं कुठलं तरी कर्ज थकीत राहिलं असेल तर ते कर्ज नील झालं पाहिजे आणि ते कर्ज नील होणार मगच तुम्हाला त्या ठिकाणी बँक कर्ज देणार. खरं म्हणजे व्यवसायाची माहिती असणं फार गरजेचं आहे, कारण जर तुम्हाला व्यवसायच माहीत नसेल तर बँक पण विचार करणार की हे कर्ज दिल्यानंतर तुम्ही अडचणीत याल का. साहजिकच आहे, बँकेला ही काळजी असतेच की बाबा आम्ही जे पैसे देतो तुम्हाला ते पैसे तुम्ही परतफेड केली पाहिजे. पण काही ठिकाणी असंही होतं की अपुरी माहिती असल्यामुळे आपण योजनेचा लाभ घेतो आणि व्यवसायाची अपुरी माहितीच्यामुळे आपण कर्जबाजारी होतो आणि मग बऱ्याचशा काही चुकीच्या घटना होतात. आणि आपल्या योजनेअंतर्गत जर तुम्ही इन्स्टॉलमेंट दिलं तरच तुम्हाला व्याज परतावा मिळणार आहे. यदाकदाचित तुम्ही बँकेचे हप्ते भरलेच नाही तर तुम्हाला व्याज परतावा मिळणार नाही आणि म्हणून लाभार्थ्यांनी ही काळजी घेणं फार गरजेचं आहे.
सर, आतापर्यंत किती तरुणांनी याचा लाभ घेतला?
आजपर्यंत 1,12,000 maratha समाजाच्या तरुणांनी महाराष्ट्रामध्ये लाभ घेतलेला आहे. आमचं भविष्यामध्ये 5 लाखाचं टार्गेट आहे, परंतु आमचं टार्गेट आम्ही पूर्ण करत असताना आम्ही ही जरूर काळजी घेऊ की प्रत्येक तालुक्यामध्ये 1000 maratha उद्योजक झाला पाहिजे. ज्या वेळेला तालुका स्तरावरती उद्योजक निर्माण होतील त्याच वेळेला या योजनेचं खरं स्वरूप सुरू होईल.
निश्चितच आपल्यासोबत पाटील सर होते. खरं तर त्यांच्या दागदगीतून जीवनातून त्यांनी आपला अमूल्य वेळ देऊन तरुणांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद सर.